आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
प्रजासत्ताक दिनी प्रवाशांना दिलासा, गटनेते राकेश माळी यांच्या पुढाकारातून बस स्थानकात फिल्टर प्लांट कार्यान्वित. 77वा प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून शिंदखेडा नगरपंचायतीच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष कलावतीताई सुकलाल माळी यांच्या वतीनं गटनेते राकेश सुकलाल माळी यांच्या नेतृत्वाखाली स्वखर्चातून शिंदखेडा बस स्थानकात फिल्टर प्लांटची उभारणी करण्यात आली आहे. या उपक्रमाचा भव्य लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक 26 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी नगराध्यक्षा कलावतीताई सुकलाल माळी यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. तर एका शाळकरी विद्यार्थिनीच्या हस्ते नारळ फोडून फिल्टर प्लांटचं औपचारिक उद्घाटन झाले. या फिल्टर प्लांटमुळे बस स्थानकातील प्रवासी तसेच शालेय विद्यार्थ्यांना शुद्ध व थंड पिण्याचं पाणी उपलब्ध होणार आहे. याप्रसंगी आगार प्रमुख योगेश्वर शिवदे यांनी गटनेते राकेश माळी, नगराध्यक्ष कलावतीताई माळी व उपस्थित नगरसेवकांचे मनपूर्वक आभार मानले. स्वीकृत नगरसेवक प्राध्यापक दीपक माळी यांनी सांगितले की नगरपंचायतीच्या कोणत्याही निधीचा वापर न करता गटनेते राकेश माळी यांनी स्वतःच्या खर्चातून हा फिल्टर प्लांट बसवून प्रवाशांसाठी व विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची मोठी गैरसोय होत होती. विशेषतः उन्हाळ्यात प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. ही बाब लक्षात घेऊन तात्काळ स्वखर्चातून फिल्टर व थंड पाण्याचा प्लांट उभारण्यात आल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. कार्यक्रमात आगार प्रमुख योगेश्वर शिवदे यांनी नगराध्यक्ष, गटनेते व उपस्थित नगरसेवक व पदाधिकाऱ्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व मनःपूर्वक आभार मानले. या सोहळ्यास आगार प्रमुख व बस स्थानकाचे अधिकारी नगरसेवक रजूबाई सुभाष माळी, सुनीताताई अरुण देसले, राहुल पाटोळे, अर्जुन भिल, प्राध्यापक दीपक माळी, दिलीप भांबरे, प्रकाश चौधरी, डॉक्टर इंद्रेश कुरेशी, निलेश पाटील, डॉक्टर वसीम कुरेशी तसेच राकेश भाऊ माळी युवा मंचचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमामुळे शिंदखेडा बस स्थानकातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला असून गटनेते राकेश माळी यांच्या या स्वखर्चातून केलेल्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
माळी, सर्व नगरसेवक, सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि आपल्या गटातील सर्व गटप्रमुख जे आहेत आमचे राकेश भाऊ माळी, येत्या 10 दिवसांपूर्वीच राकेश भाऊ माळी या बस स्टँडमध्ये आल्यानंतर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची जी दुरावस्था होती, व्यवस्थित पाणी न होता आणि अस्वच्छता होती, याच्यावरून त्यांनी महामंडळाचे जे आपल्या इथे डेपो मॅनेजर आहेत शिवदे साहेब यांच्याशी संपर्क साधला आणि मी फिल्टर प्लांट 2 दिवसामध्ये तुम्हाला सुरू करून देतो असं आश्वासन दिलं होतं, परंतु आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आपला भारतीय प्रजासत्ताक दिन आणि या निमित्ताने मातोश्री त्यांच्या कलावतीताई या नगराध्यक्ष झाल्यामुळे त्यांनी स्वखर्चाने केलेलं आहे, नगरपंचायतीचा खर्च नाही, स्वखर्चाने या ठिकाणी जे आबाल वृद्ध येतात त्यांच्याकरता दररोज या शिंदखेडा शहरामध्ये शेकडोनी विद्यार्थी विद्यार्थिनी अपडाऊन करत असतात. सकाळी घरून पाणी आल्यानंतर दुपारी परत जात असताना किंवा मधल्या वेळेमध्ये त्यांचं पाणी संपून जातं. तर अशा सर्व विद्यार्थ्यांच्या करता हे फिल्टर आरओचं पाणी आहे आणि थंड पाणी या ठिकाणी मिळणार आहे, तशी व्यवस्था राकेश भाऊ माळी यांनी या ठिकाणी करून दिलेली आहे. आपल्या सर्व प्रवासी बंधू, सर्व विद्यार्थी, कॉलेजचे तरुण तरुणी, आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण या ठिकाणी स्वच्छता ठेवली पाहिजे आणि पाण्याचा योग्य वापर या ठिकाणी केला पाहिजे. कारण वरती जी पाण्याची टाकी ते लिमिटेड आहे, बाटली पण इथे धुवून घेऊ, तोंडावर पण पाणी मारून घेऊ, हात रुमाल पण धुवून घेऊ, असं काही काम करू नका. हे पाणी पिण्याचं पाणी आहे, म्हणजे जे डेपोचे व्यवस्थापक आहेत यांच्या मार्फत देखील, सर्व त्यांचे कर्मचारी यांच्या मार्फत देखील आम्ही आपल्याला विनंती करतो की हे पिण्याचं शुद्ध थंड पाणी आहे, त्याचा योग्य पद्धतीने आपण वापर करा आणि सहकार्य करा. आणि याचा जो मेंटेनन्स असेल भविष्यामध्ये तो कमीत कमी आपल्याला खर्च लागला पाहिजे. हा खर्च लाखाच्या वरचा आहे, परंतु इथून पुढे आपण स्वतः जर त्याची निगा घेतली तर कोणीतरी देणगी दिलेली आहे म्हणून आपण कशाही पद्धतीने वागायच्या ऐवजी आपलं घरचं जे फिल्टर आहे, आपण घराचा फिल्टर असेल, माठ असेल, याची ज्या पद्धतीने आपण निगा राखतो तशी निगा आपण या सगळ्यांची राखायची आहे, असं आवाहन मी नगराध्यक्षांच्या वतीने आपल्याला करतो.
26 जानेवारीचं औचित्य साधून राकेशदादांनी मला एक वचन दिलं होतं की राकेशदादा बस डेपोमध्ये आले होते आणि त्यांनी सगळी अडचणी जाणून घेतल्या आणि राकेशदादांनी त्याच वेळेला सांगितले की पाण्याची व्यवस्था आहे का? मी म्हटलं पाण्याची व्यवस्था आहे, परंतु फिल्टर पाणी नाही. त्याच वेळेला राकेशदादांनी कसलाही विचार न करता मी फिल्टर देतो आणि 2च दिवसात दादांनी फिल्टर दिलं. फिल्टर बरोबरच कसं आहे, पाणी आपलं आता उन्हाळा चालू होते तर फिल्टर बरोबर दादांनी कूलरची सुद्धा व्यवस्था केली आहे, चिलर दिलं आहे आणि जी शिंदखेडा आगारात आपल्याला प्रवाशांना पाण्याची थोडी व्यवस्था करून दिलेली आहे, त्याबद्दल मी राकेशदादा आणि कलावतीताई माळी यांचे मी आभार मानतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.